नाही का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? ह्या जगाचं ऐकायचं आहे का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? आधी लिली हळद, आधी लिली हळद, तवा तुला नव्हतं का ग कळत? सांग तुला नांदायचं नाही का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? ह्या जगाचं ऐकायचं आहे का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? पुन्हा लिली कुकू आणि म्हणती नको नको. आता कसं टाकून देऊन जमन का? हा, पुन्हा ही कोर्टात जाऊन मला पोटगी मागन, मग नांदविलीच पाहिजे का नाही? सांग तुला नांदायचं नाही का ग? जगाचं ऐकायचं आहे का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? एका जनार्दनी घातीला लाखाचा मनी, एका जनार्दनी घातीला लाखाचा मनी, मी तुझ्या जीवाचा धनी. अहो इतकं घालून सुद्धा ती नाहीच म्हणते. आता काय काय घालायचं बरं, काय काय द्यायचं तरी कसं, घ्यायचं तरी कसं? महागाई तर किती झाली आता. सांग तुला नांदायचं नाही का ग? जगाचं ऐकायचं आहे का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग? सांग तुला नांदायचं नाही का ग?